हो. गेले बरेच महिने उपरकर साहेब मागे लागले होते की येऊन बघा, काय तुम्हाला समजेल काय नेमकं डिस्ट्रक्शन किंवा खराब होतं आहे जमीन. तर त्यांचा विनंतीला मान ठेवून आणि मला जे कार्य मी समजतो की देवाने दिलेलं आहे की सगळं आपल्याला संरक्षण करायचं आहे, जेवढं वाचवता येईल तेवढं वाचवायचं आहे पर्यावरण आणि जे निसर्ग आहे त्याला. त्या अनुषंगाने मी आलो इथे आणि काल तिथे जाऊन प्रत्यक्षात जमिनीवर स्थळपाहणी केल्यानंतर अगदी धक्कादायक असा मला दृश्य दिसला. मला काही क्षणासाठी असं वाटलं की मी कुठे गाझाला गेलो की काय, म्हणजे कुठे बॉम्ब टाकले इस्रायलने आणि सगळं उद्ध्वस्त झालं, त्या प्रकारचं एक समोर वातावरण दिसलं किंवा जे लँडस्केप म्हणतो ते पूर्ण खराब झालेलं दिसलं. माझं प्राथमिक ऑब्झर्वेशन असं आहे की जे चाललं आहे तिकडे ते चुकीचंच आहे. म्हणजे कायद्याला मान न देता किंवा कायद्याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करून बेकायदेशीर रीतीने कामं चाललेलं आहे तिथे. पूर्ण परिसर जो आहे तो नुसतं सिलिका डस्ट, त्याच्यामुळे प्रदूषण खूप जास्त आहे त्यात तिथे. आणि शेतजमिनीमध्ये सुद्धा मी बघितलं की बऱ्याच ठिकाणी ते पूर्ण रेसिड्यू म्हणतं किंवा जे प्रॉडक्ट आहे ते सगळे येऊन जमिनीवर बसलेलं आहे, त्याच्यामुळे शेतीचा वर परिणाम होणारच. त्याशिवाय जलप्रदूषणसुद्धा दिसण्यात आलं फार मोठ्या प्रमाणावरती. फक्त जलप्रदूषण जेव्हा आपण म्हणतो ते फक्त त्या साईटपुरता नियमित नसून पूर्ण तुमचं कणकवली क्षेत्रात म्हणा किंवा सिंधुदुर्गमधले जे नद्या आहेत त्यामध्ये हा वेस्ट पोचतो आहे. त्यांनी किती जरी म्हटलं की आम्ही सांभाळतो आहे आणि आम्ही लक्ष देतो आहे, पण ते चुकीचं आहे. हे आम्ही सिद्ध करू नक्कीच आणि आमच्याकडे पुरावे ऑलरेडी आहेत काय चाललं आहे तिथे ते. एकंदरीत प्रश्न मनात हे होतो की सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा, निसर्ग आणि जलसमृद्ध जो एक जिल्हा आहे, त्याच्यामध्ये हा असल्या प्रकारचा आपल्याला विकास हवा आहे का? हा जो नुकसान झालेला आहे पर्यावरणाचा किंवा पृथ्वीचा, निसर्गाचा तिथे, ते कसं भरून काढता येईल? तुम्हाला कधीच ते दुरुस्त करता येणार नाही. जे अधिकारी असल्या असल्या प्रकल्पांना परवानग्या देतात किंवा फक्त कागदावर सही करून जाऊ द्या काय होईल ते होईल, ही जी एक त्यांची भूमिका आहे त्याचा आम्ही विरोध करणारच. आणि नक्कीच ह्याच्यावरती पूर्ण अभ्यास आता चालू केलेला आहे आम्ही आणि लवकरच आमचा विश्वास आहे की हे जे चाललेलं आहे कुठेतरी थांबवायला लागेल आणि थांबवू आम्ही, प्रयत्नशील राहू यासाठी. आणि थांबू म्हणजे असं नाही की कोणाचं नुकसान करणं किंवा कारण जो खराब होतो आहे तो माझा किंवा तुमचं सर्वांचा आहे, पुढच्या पिढीचं पण ती जागा आहे. ते एकदा आपण दूषित करून तिथे सगळं खराब करून निघून जाणं हे ॲक्सेप्टेबल नाही आपल्याला. तर नक्कीच याच्यावरती काम केलं पाहिजे आणि लोकांनी पण आवाज उठवला पाहिजे. बघा, काही स्थानिक लोकांना काही पैसा मिळत असेल पण येणाऱ्या पिढ्यांचा जो <clears throat> स्वास्थ्य म्हणा किंवा जे निसर्गाचं जे काय कनेक्शन असेल ते तोडणं बरोबर नाही. आणि विकास लोकांनी मागितलं पाहिजे, ते हरित उद्योगांना विकास म्हणून समजून ते मागितलं पाहिजे आणि ते चालूही केलं पाहिजे. पण इथे जिथे बघतो आपण तर सगळेच मायनिंग मायनिंग हा एक विकासचा एक मॉडेल आहे हे समजणे चुकीचं आहे. आणि सिंधुदुर्ग मायनिंगमुक्त झाला पाहिजे हे माझं आणि आमचं संस्थेचं ठाम विश्वास आहे आणि या दिशेने आम्ही काम करत राहू. Thank you.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.